नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठ्या निवडणुका आटोपल्या आहेत. आता महापालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या तीन चार महिन्यात, सहा महिन्यात लागतील. पण लहान मोठे भूकंप धक्के जाणवू लागले आहेत. खास करून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सर्वाधिक तडाखे बसत आहेत. कोकणामध्ये कोकणचे नेते राजन साळवी दोन दिवसापूर्वी ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेकडे गेले. आता ती बातमी, त्या बातमीची शाई वळा वळायचीच आहे. तर आता bhaskar jadhav हेही नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. bhaskar jadhav हे जुने नेते आहेत शिवसेनेचे, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंपासूनचे, त्या काळातले, तेही नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. bhaskar jadhav यांनी एका वृत्तवाहिनीशी मुलाखत देताना सांगितलं, एक प्रकारे कबूलच केलं की मी थोडा नाराज. bhaskar jadhav म्हणजे खंत व्यक्त केली भास-, bhaskar jadhav. bhaskar jadhav म्हणतात, मला म्हणणारा महाराष्ट्रात मोठा वर्ग आहे, पण माझं दुर्दैव मला सतत आडवा आला, दुर्दैव आडवा आला असं म्हणतायत bhaskar jadhav. माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मला मिळू शकली नाही, ही bhaskar jadhaवांची खंत आहे. आता, आता ही खंत याच वेळेला ते जाहीर सभेत जाहीरपणे व्यक्त करतायत. याचा अर्थ काय? bhaskar jadhav नाराज आहेत का? कारण अशा चर्चा राजन साळवी यांच्याबद्दलही सुरू होत्या, कित्येक महिने सुरू होत्या. शेवटी त्यांनी जय महाराष्ट्र केला. आता भास्कर सेठ यांचं काय? म्हणजे, म्हणजे bhaskar jadhav उघडपणे काही बोलले नाही, पण bhaskar jadhav आक्रमक नेतृत्व आहे आणि कोकणातला हा उद्धव ठाकरेंचा शेवटचा आमदार आहे. म्हणजे bhaskar jadhavaंच्या मनात काही वेगळं आलं तर कोकणात उद्धव ठाकरेंना औषधालाही आमदार सापडणार नाही. आता हे बस ठाकरे सेनेची माणसं म्हणतायत की बाबा हे सर्व अफवा आहेत, कुणी जात नाही.
हे शिंदेची माणसं हे अफवा पसरवत आहेत वगैरे वगैरे, काही तथ्य नाही, अफवा आहेत जे काही. पण असं का बोललं जातंय, अशी चर्चा का आहेत? एक लक्षात घ्या, या वेळेला दोघांकडेच गर्दी आहे. एकनाथ शिंदे यांची शिंदे सेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी, हे दोघेही ओरिजिनल पार्टी फोडून वेगळे झाले आहेत आणि त्यांना मात्र मान्यता मिळाली आहे मुख्य पक्ष म्हणून. सर्वाधिक गर्दी एकनाथ शिंदे यांच्या राष्ट्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे आहे, दुसऱ्या क्रमांकावर अजितदादा आहेत. आता प्रश्न असा आहे की की या शिंदे आणि शिंदेकडेच का जात आहेत लोक, सर्वाधिक गर्दी? म्हणजे दररोज तुम्ही पाहाल कोणी ना कोणी शिंदेकडे गेलं अशी बातमी आहे. शिंदे आता Maharashtra दौऱ्यावर निघाले आहेत, त्यामुळे यापुढे तरी ही तोडफोड फोडाफोड जोरदार होईल आणि उद्धव ठाकरेंची उरलेली शिवसेना येईल फोडफाड करून. तोच प्रकार अजितदादांबद्दलचा आहे. म्हणजे हे दोघेही महायुतीमध्ये आले तर महायुतीचा फायदा भाजपला काय जो व्हायचा यांचा तो होईल, होतोय, नुकसानच जास्त होत आहे, कारण भाजप हाऊसफुल आहे. भाजपमध्ये बसायलाच गर्दी, बसायलाही जागा नाही. बाहेर अंगणात बाहेर खुर्च्या टाकून, तर खुर्च्या या संपल्या आहेत, त्यामुळे सतरंजी टाकून बसवलं. भाजपमध्ये जागा नाही, त्यामुळे हे लोक शिंदेकडे अजितदादांकडे जात आहेत. तिथे त्यांची सोय होते, कारण तिथे तिथे थोड्या जागा आहे, ऍडजस्ट होऊ शकते, ऍडजस्ट होत आहेत. म्हणजे एक प्रकारे भाजपने या दोघांना सोबत घेतलं, महायुती केली, याचा फायदा तर आहेच, परंतु भाजपचं मोठं नुकसान आहे, कारण आता भाजप भाजपची वाढ थांबली आहे का?
या या दोन चार तीन महिन्यात म्हणजे निवडणुकी निकालानंतर फारसा कोणी मोठा नेता भाजपने भाजपकडे गेलेला नाही. आता महापालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहेत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहेत. त्या अर्थाने आता गावखेड्याचे लोकच म्हणजे त्यांचीच निवडणूक आहे. स्थानिक पातळीवर स्थानिक कार्यकर्त्यामधून पुढे येणार आहेत नेते आता. त्यामुळे जे जे काही धक्के बसतायत ते स्थानिक पातळीवर स्थानिक कार्यकर्ते धक्के देणारे स्थानिक कार्यकर्ते आहेत. त्यामुळे भाजपला ब्रेक बसलाय. भाजपच्या हे लक्षात आलं आलं की नाही हे कळायला मार्ग नाही. परंतु आपल्याला व्यवहारात जे दिसत आहे, शिंदेची सेना वाढते, शिंदे नाराज आहेत, ते त्यांच्या वागण्यातून ते भाजपला देवा देवेंद्र फडणवीसांना दाखवत आहेत मी नाराज आहे. अजितदादांचं चांगलं जमलं आहे देवेंद्र फडणवीसांशी, त्यामुळे ते बारीकमध्ये आपला पक्षही वाढवत आहेत आणि इकडे फडणवीसांशी चांगलं सुरू आहे. पण एकनाथ शिंदेचं थोडं वेगळं आहे. मग मग आता भाजप या गोष्टीचा विचार करणार आहे का? कारण भाजपकडे भाजपला आता गिराईकच नाही. म्हणजे दुकान आहे, मॉल चालू आहे, पण मॉलमध्ये नवीन ऍडमिशन बंद आहे. त्यामुळे आता म्हणजे कुठलाही पक्ष जर वाढत नसेल तर तर त्या पक्षात पक्षाची सूज, त्या पक्षावर सूज चढते. तर सर्व म्हणतायत आम्ही आता झालं आपला सर्व व्यवस्थित चालू आहे. भाजपचे नेते, भाजपचे ज्येष्ठ नेते तुम्हाला फोन उचलताना, कार्यकर्त्याचा फोन उचलताना दिसत दिसणार नाही. कार्यकर्त्यांचा फोन उचलणं फार दुर्मिळ की एखादा फोन लावला आणि भाजपच्या नेत्यांनी उचलला, खासदारांनी उचलला तर ते आश्चर्य. त्यांनी स्वतःचे पीए ठेवले, ते पीएची मर्जी असेल तर ते देतात.
हे भाजप भाजपच्या भाजपला हे धोकादायक आहे. ठीक आहे, आज सत्ता आहे, परंतु ते पण पाहिलंय अरविंद केजरीवालचे काय हाल झाले. म्हणजे राजकारणात चित्र बदलायला वेळ लागत नाही. त्यामुळे भाजपच्या नेत्यांनी हे लक्षात घ्यावं नाही, कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांचे फोन उचलावेत, कार्यकर्त्यांना भेटावं, घराचे दर्जे दरवाजे उघडे ठेवावेत. सर्वांनी आपापली झेड झेड प्लस, कोणी सेड झेड प्लस सिक्युरिटी घेतली, कोणी वेगळी सिक्युरिटी घेतली. त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचणं कार्यकर्त्यांना फार अवघड झालेलं आहे. तो प्रॉब्लेम एकनाथ शिंदेसोबत नाही, त्यामुळे तिकडे गर्दी आहे. अजितदादांकडे तो प्रॉब्लेम सुरू व्हायचा आहे, त्यामुळे त्यांना निवडक भागातून, निवडक पट्ट्यातून त्यांना रिस्पॉन्स मिळतोय. प्रश्न आहे भाजपचा, भाजपला थांबायचा आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.